नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहतात STV125 news channel. आज आपल्यासोबत आहेत आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते तसेच प्राध्यापक राजेशजी ढवळे. यांच्यासोबत आपण नांदेड जिल्ह्याच्या लोकसभेच्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत की नेमकी ही जी लोकसभा आहे कशी आहे आणि कुठला उमेदवार कसा असेल, त्याच्याविषयी आपण विश्लेषण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपलं स्वागत आहे सर आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार सर, thank you.
Sir, सर्वप्रथम पहिला प्रश्न आपल्याला असा विचारतो की आपण आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आहात. जवळपास आपण 20 वर्षापासून आंबेडकर चळवळीमध्ये आहात, वेगवेगळ्या पदावर आपण काम केलेलं आहे आणि आपला अभ्यास एक खूप मोठा अभ्यास आहे आपला. तर आपल्याला काय वाटतं की नांदेडची जी लोकसभा आहे तर ह्याच्याविषयी आपण नेमकं विश्लेषण काय कराल?
सध्या भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत सबंध भारतामध्ये आणि महाराष्ट्रामधला हा मला वाटतं पहिला टप्पा या ठिकाणी सुरू आहे आणि या पहिल्या टप्प्यामध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन, दुसऱ्या टप्प्यामध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन या ठिकाणी सुरू आहे. इथं अशी परिस्थिती दिसते की काँग्रेस आघाडीचे उमेदवार आहेत वसंत चव्हाण, त्याच्यानंतर रनिंग खासदार साहेब आहेत बीजेपीचे चिखलीकर साहेब आणि प्रकाशजी आंबेडकर साहेबांच्या वंचित बहुजन आघाडीचे एक ताकदीचे उमेदवार मला तर दिसत आहेत किंवा ऍडव्होकेट अविनाश भोसीकर. तर या तिघामध्ये तिरंगी लढत आहे असं तरी सध्या असतानाची परिस्थिती दिसते आहे. आता एकंदरीत पाहता खरं ह्याचं विश्लेषण जर करायचं असेल तर असंही मला आता शेवटी मी इतिहासाचा प्राध्यापक पण आहे, जर परिस्थिती जर आपण या नांदेड जिल्ह्यामधल्या या लोकसभा मतदारसंघाची पाहिली तर इंडिया आघाडीचा उमेदवार किंवा काँग्रेसचा जो उमेदवार आहे तो वसंतरावजी चव्हाण साहेब आहेत आता मी बोलल्याप्रमाणे, आणि बीजेपीचे चिखलीकर साहेब आहेत. पण फॅक्ट असा आहे की वसंतराव चव्हाण साहेब जे आहेत ते इंटरनल जर आपल्याला जर विचार केला तर ते खरंच काँग्रेसचे उमेदवार आहेत का अशोक चव्हाणांचे फॉलोअर आहेत, हा इथलच्या मतदारामधला एक संभ्रम असलेला आम्हाला जाणवतो. कारण जर जर काँग्रेसचे उमेदवार असतील तर मतदार जेव्हा इथलचे विचार करतायत की मग प्रॅक्टिकल समजा उदाहरणादाखल हंबर्डे साहेब हे काँग्रेसचे उमेदवार आहेत का अशोक चव्हाणचे फॉलोअर आहेत. त्याच्यानंतर जर इथं बघितलं तर अंतापूरकर साहेब जे आहेत ते रनिंग आमदार, ते काँग्रेसचे उमेदवार आहेत का इंडिव्हिज्युअल अशोक चव्हाणांचे फॉलोअर आहेत. त्याच्यानंतर जर पाहिलं तर बेटमोगरेकर साहेब माझे आमदार वगैरे जे आहेत ते देखील अशोकराव चव्हाणचे फॉलोअर जे आहेत. मग हे अशोकराव चव्हाणांचे फॉलोअर असतील आणि अशोक चव्हाणांनी समजा अशोक चव्हाणांचे फॉलोअर आहेत आणि अशोक चव्हाण साहेब हे चिखलीकरचा प्रचार करणार आहेत, आता चिखलीकर साहेब हे बीजेपीचे आहेत. अशोक चव्हाण साहेबांच्या डोक्यावरती टांगती तलवार असल्यामुळे कदाचित त्यांनी एवढा प्रचंड काँग्रेसचा वारसा सोडून ते बीजेपी मध्ये गेलेत आणि बीजेपी मध्ये गेल्याच्या नंतर हे सगळेच उमेदवार त्यांच्यासोबत गेले नाहीत. त्याचं कारण देखील मतदारांच्या समोर किंवा विश्लेषकांच्या समोर काही असं झाकून राहणार आहे असं नाही. म्हणून मला तर असं वाटतं की बाबा कदाचित या निवडणुकीपुरतं अशोक चव्हाणांचा विरोधक म्हटलं तर चिखलीकर आहेत पूर्वीचे. आता हे त्या पक्षामध्ये गेल्यामुळे त्यांचा प्रचार करणं बंधनकारक आहे. पण इथं असं देखील घडेल की चिखलीकर साहेबाचा पराभव देखील होऊ शकेल अशी दाट शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी वसंत चव्हाण साहेबांना थोडंफार लोक मतदान करतील, पण या दोन्ही मध्ये जर अग्रेसर कुठला ठरणारा माणूस असेल तर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार देखील ताकदीचा असल्याचं या घडीपर्यंत तरी पाहायला मिळतं. त्याचं कारण एक आहे की जर आज जात धर्म वगैरे राजकारणामध्ये आपण घ्यायचा नाही असं जरी ठरवलं तर त्याचा उपयोग केल्याशिवाय राजकीय कुठलाही पक्ष पुढे जात नाही. मागचं जर सरकार आपण विचार जर केला तर जरांगे पाटलांच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रभर एक मराठा समाजाची वादळी चळवळ सुरू झाली मराठ्यांच्या आरक्षणाबद्दलची. आणि त्या दरम्यान मग वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्व असणारे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब जे आहेत ना, तर मराठा समाजाला मदत करण्याच्यासाठी म्हणा किंवा पाठिंबा देण्याच्यासाठी जरांगे पाटलाच्या पाठीमागे थाट उभे राहिले आणि त्यांनी विश्लेषण असं केलं नॅशनल लेवलचं की मराठा समाजाला देखील या ठिकाणी आरक्षण दिलं पाहिजे, पण बहुजन समाज जो आहे ओबीसी समाज त्याला धक्का न लावू देता मराठा समाजाला आरक्षण देता येतं आणि मी ते देऊन दाखवतो असं त्यांनी स्टेटमेंट केलं. म्हणून मेजर वोटिंग जी मराठा समाज जी आहे ती मराठा समाजाला बी असं वाटतंय की बाबा बीजेपी असेल या लोकांनी आम्हाला आतापर्यंत काही दिलेलं नाही, जर प्रकाश आंबेडकर जर हे आश्वासन देणार असतील तर मला वाटतंय नांदेड लोकसभेमध्ये मराठा समाज देखील प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीकडे झुकलेला नक्की दिसणार आहे. म्हणून कदाचित या दोन उमेदवाराच्या मधून जर आपण जातीय किंवा धार्मिक गणित जरी मांडले तर इथं लिंगायत समाज देखील जवळपास 3.5 लाखाच्या आसपास आहे, बौद्ध समाज देखील जवळपास 2 लाखाच्या आसपास आहे, मराठा समाज मेजर आहे, धनगर समाज आहे, ओबीसी समाजाला इंटरनल ठरवल्या जात आहे. तर ही थोडस जर गणित जुळून आले तर या दोघांचाही पराभव होऊन अविनाश भोसीकर कदाचित लोकसभेमध्ये जातील असंही मला स्वतःला वाटतं.
पण दुसरा प्रश्न असा की आपण म्हणताय की अविनाश भोसीकर निवडून येतील, तर मग मला सांगा की काँग्रेस इथं स्ट्रॉंग आहे आणि भाजपा सुद्धा स्ट्रॉंग आहे, त्यांचे मतदार हा फिक्स आहे. मग अविनाश भोसीकर किंवा वंचित आघाडी येईल असं आपल्याला कशामुळे वाटतं की ते निवडून येईल?
बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, मतदार हा कधीच कुणाचा फिक्स नसतो.
तसा जर विचार केला असता तर या देशामध्ये काँग्रेसचा मतदार फिक्स जर असता तर बीजेपी आले नसती. म्हणून मतदार हा कधी कुणाचा फिक्स नाही. मतदार हा वर्तमान काळामध्ये निर्माण झालेल्या प्रश्नावर तो विचार करतो आणि अलीकडे आता बरेचसे सुज्ञ मतदार झालेले आहेत आणि मतदारांच्या असंही लक्षात येऊ लागलंय की बाबा काँग्रेसनं या देशामध्ये नेमकं काय केलं 60 वर्षामध्ये. काँग्रेसनं जर काही चांगलं केलं असतं तर बीजेपी आली नसती. बरं, काँग्रेसनं चांगलं काय केलं, एवढं काही असं काही पुढे घेऊन गेलेलं नाही देशाला, म्हणून तर जनतेने बीजेपीला दिले. आता बीजेपीला जर 10 वर्षाचा कालखंड जर आपण पाहिला तर मला सांगा, काँग्रेसच्या 65 वर्षाच्या काळामध्ये मला वाटतंय 65 लाख कोटी रुपये काहीतरी आपल्या देशावरती कर्ज होतं असं आकडेवारी सांगते. आणि या मागच्या 10 वर्षामध्ये मोदी साहेबांच्या माध्यमातून जेव्हा सरकार या देशामध्ये चालल्या गेलं तर आज तीच आकडेवारी गव्हर्नमेंटची सांगते की 2 लाख 5 कोटी कर्ज आज भारत देशावरती आहे या 10 वर्षामधलं. आता 2 लाख 5 कोटी कर्ज भारत देशावरती केल्या गेलं, ह्याच्या बदल्यामध्ये गॅरंटी देणाऱ्या मोदी सरकारने जनतेमध्ये काय दिलं हा पण प्रश्न निर्माण होतो. म्हणून आता जनता मोदी साहेबांना देखील विचारावं लागले आहे किंवा तुम्ही नेमकं काय दिले. आता आतापर्यंत मोदी साहेब म्हणाले, किती बीजेपीने सांगितलंय की बाबा दरवर्षी आम्ही तुम्हाला 2 कोटी नोकऱ्या देऊ, 2022 पर्यंत शेतकऱ्याच्या मालाचा भाव किंवा उत्पन्न आपण दुपटीनं करून दाखवू, आम्ही सगळ्यांना 2022 पर्यंत प्रत्येक माणसाला घर देऊ. मध्यंतरी तर पहिल्यांदा जेव्हा मोदी सरकार इथं आलं 2014 मध्ये तर त्यांनी सांगितले की काळा पैसा आम्ही सगळा आणणार आहेत आणि धन जन खाते निर्माण या ठिकाणी केले आणि लोकांच्या खात्यावरती 15-15 लाख रुपये आम्ही देणार आहोत. मोदी साहेबांनी सांगितलं होतं आम्ही या देशातलं पेट्रोल कमी केलं जाईल, डिझेल कमी केलं जाईल, गॅसेसच्या किमती कमी केल्या जातील, अन्नधान्याच्या किमती कमी केल्या जातील. पण नेमकं आज या 10 वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर खताचे भाव मात्र दुपटीनं वाढले आणि सोयाबीन मात्र जशाला तसंच आहे. तुम्ही जर पाहिलं कापसाचे भाव जशाला तसेच आहेत आणि रासायनिक खतं असेल किंवा शेतकऱ्याला गरजू असणाऱ्या जे काही साधनं लागतील त्याचे मात्र भाव प्रचंड वाढलेले आहेत. म्हणून इथला शेतकरी देखील जागा झालाय, कष्टकरी जागा झालाय, कामगार जागा झालाय आणि त्यांना असं वाटू लागलंय की बीजेपीच्या सरकारने आमची फसवणूक केली गडी. म्हणून या गोष्टीवर इथलची जी जनता आहे ती तिसरा पर्याय काही आम्हाला मिळतो का याच्या शोधामध्ये असतानाच जरांगे पाटलाचं एक वादळ मोठं आलं आणि त्या वादळाला प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा दिला. म्हणून इथल्या ओबीसी सह मराठा समाज देखील आता वंचित बहुजन आघाडीच्या समोर असल्याला आम्हाला सोबत असल्याला पाहायला मिळतो. ही एक जमेची बाजू नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये या अविनाश भोसीकर उमेदवाराला असल्याची मला तरी दिसते.
अच्छा, ते ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये लोकसभेची काय परिस्थिती असेल, आपण विश्लेषणच्या माध्यमातून काय सांगू शकता आपण?
आता ऑलओव्हर महाराष्ट्रामध्ये जर लोकसभेची परिस्थिती जर आपण पाहिलेली असेल तर तुम्हाला देखील माहिती आहे, तुम्ही एक राजकीय विश्लेषक आहात, एक प्रसिद्ध असणारे चॅनलचे हेड आहात, पत्रकार आहात, तुमचा विचार तुम्ही या लोकशाहीमध्ये ठेवताय. लोकशाहीला खरं तर जिवंत ठेवण्याचं काम तुमच्यासारख्या अलीकडे निर्माण झालेल्या पत्रकारांनी केलेलं आहे. नाहीतर इथलचा मीडिया देखील आम्ही पाहतोय की कशा कुणीतरी म्हटलं जातं किंवा गोदी मीडिया वगैरे असं आम्हाला सांगितलं जातं. पण महाराष्ट्राची परिस्थिती जर बघितलेली असेल तर खरंच बीजेपी स्वतःच्या जीवावर लढते का हो? तर बीजेपीनं नेमकं काय केलं गेलेलं आहे? माजी मुख्यमंत्री असतील किंवा सध्याचे उपमुख्यमंत्री असतील आपले नागपूरचे की देवेंद्र फडणवीस साहेब असेल, तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी खरंच त्यांच्या माणसं स्वतःचे उभे केलेत का? खरंच बीजेपीच्याच माइंडचे लोक त्यांच्या पक्षामध्ये आहेत का? तर नाही. आपण जर पाहिलेलं असेल तर उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना त्यांनी तोडली. त्याच्यानंतर जर बघितला गेला तर शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांनी या देशामध्ये, या महाराष्ट्रामधला तोडला. म्हणजे ब्रिटिशांची जी फोडा आणि झोडा ही जी नीती होती, याच नीतीचा अवलंब बीजेपीला चालवणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या माजी मुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी केला. म्हणून बीजेपीच्याच माइंडचे त्यांच्याकडचं संख्याबळ आहे असं नाही. तर काही गोष्टीमध्ये आता एका बाजूला नरेंद्र मोदी साहेब म्हटले होते किंवा इथलचा भ्रष्टाचार आम्ही ठेवणार नाही, तो सगळा नष्ट केल्याशिवाय राहणार आहे. तेच बोलले होते आदर्श लोकांच्या आदर्श घोटाळ्यामध्ये अशोक चव्हाणांना आम्ही जेलमध्ये घातल्याशिवाय राहणार नाही. अशोक चव्हाण साहेब जेलमध्ये जायचं तर राहिलं, पण त्यांच्या मांडीवर जाऊन बसले. दुसऱ्या बाजूला सांगितलं गेलं होतं किंवा 80,000 कोटी रुपयाचा घोटाळा जो आहे तो माजी उपमुख्यमंत्री शरद पवारांचे जे नातू आहेत, पुतणे म्हणता येईल आपण त्यांना, अजित पवार साहेब, अजित पवारांच्या विरोधामध्ये प्रचंड मोठं वारं तयार केलं, तयार केला केलं केला केला गेलं आणि अजित पवार देखील एक काही त्यांनी त्यांच्या मांडीवर घेऊन बसले. म्हणजे ज्यांना भ्रष्टाचाराचे त्यांनी आरोप केले त्याच लोकांना त्यांनी सोबत घेत आहेत. आणि परवा जेव्हा नांदेडमध्ये मोदी साहेब आले तर मोदी साहेब काय म्हणाले सभेमध्ये की काँग्रेसचे जे लोक आहेत यांचं जे गठबंधन जे झालेलं आहे इंडिया आघाडीचं, तर ती भ्रष्टाचार लपवण्यासाठी झालेलं आहे. त्यांचं मुख्य स्टेटमेंट आहे नांदेडच्या सभेमधलं. जर ती यांना भ्रष्टाचार लपवण्यासाठी जर झालेला असेल तर मला सांगा अशोक चव्हाण साहेब त्यांनी का घेतले, त्याच्यानंतर अजित पवार साहेब त्यांनी का घेतले? म्हणून इथलची स्टेट लेवलची परिस्थिती जरी बघितलेली असेल तर या शिवसेनेमधले तिकडे फुटून गेलेले लोक तिकडे आमदार खासदार असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधले फुटून गेलेले जरी लोक असतील तर या लोकांना हे लोक आमदार खासदार म्हणून ज्या जनतेमधून निवडून गेले ती जनता मात्र मूळ पक्षाच्या सोबत आहे आणि मूळ पक्ष जो आहे तो मात्र बीजेपीच्या अगेन्स्टमध्ये तगडा आहे. आणि ह्या तगड्यापणामध्ये संभ्रमित अवस्थेमध्ये प्रकाश आंबेडकरांनी या महाराष्ट्राला तिसरा पर्याय आम्ही आहोत हे सक्षमपणे दाखवून दिले. म्हणून बऱ्यापैकी या तिसऱ्या आघाडीला देखील या ठिकाणी संधी उपलब्ध होईल असं आपल्याला पाहायला मिळतं.
तर जो बीजेपीने दिला 400 पारचा नारा, तर आपल्याला काय वाटतं की बीजेपी निश्चित 400 पार करेल देशामध्ये?
आता बघा, बीजेपीने जर 400 पारचा नारा जर दिलेला असेल, ही जर भविष्य अगोदर जर कळत असेल तर मला वाटतं ही लोकशाहीमध्ये जनतेची केलेली फसवणूक आहे. कशाच्या जोरावर मला सांगा बीजेपी म्हणते किंवा आम्ही 400 पार करणार आहोत? मग मतदारांच्या मनामध्ये जो काही संशय निर्माण होऊ लागलाय की ईव्हीएम मशीन वगैरे जी आहेत ना ती बदलल्या जातात, त्याच्यामध्ये काहीतरी भानगड केल्या जातात आणि त्याच्यामुळे हे निवडून यालेत, अशा पद्धतीची चर्चा सगळ्या देशभर आहे. जर मग या ठिकाणी जर आपण विचार केला तर ती कशाच्या बलबुत्यावर म्हणायत की 400 लोक आम्ही पार करणार आहोत, तर ही शक्य नाही ना. म्हणून मतदारामध्ये संभ्रम आहे की 400 निवडणूक लढवण्याच्या अगोदरच आम्ही 400 लोक निवडून आणणार आहोत, हे याला काही कुठला पुरावा नाही किंवा याला कुठली गॅरंटी नाही, म्हणून 400 पार होतील असं काही होत नाही. ते काय करतात, इथलच्या मतदारावर बिंबवतात, बुद्धिभेद करतात आणि आपल्या देशामध्ये एखादी गोष्ट खोटीच पुन्हा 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 सांगितली की त्यांना ती खरी वाटते. जसे की त्यांनी काय केलं, मध्यंतरी सांगितले की बाबा राम मंदिराचा मुद्दा त्यांनी घेतला आणि कोणकोणते मुद्दे घेतले आणि काश्मीरमधले 370 कलम घेतलं. आता काश्मीरमधले 370 कलम आम्ही रद्द केला असं ते म्हणतात, पण त्या 370 कलम मध्ये, काश्मीरच्या 370 कलम मध्ये ए आणि बी आहे, तर रद्द कोणतं झालंय, तर बी झालेला आहे. बी मध्ये काय केला गेलेला आहे, तर बी या कलमामध्ये सांगितलं जाते की बाहेरच्या लोकांना काश्मीरच्या परिसरामध्ये जमिनी खरेदी करता येत नाही. मग त्यांनी एक रद्द केलं का तर नाही, बी रद्द केलंय. आणि बी रद्द केल्याच्या नंतर ह्या सरकार चालवणाऱ्या माणसांनी त्यांचे लागेबांधे असणारे अडाणी साहेबासारखे जे उद्योजक आहेत ना, तर त्यांना तिथे जमिनी खरेदी करायला लावल्यात. आता त्या जमिनीमध्ये प्रचंड वेगवेगळे साठे या ठिकाणी पाहायला मिळतात, ज्या साठ्यांच्या जोरावर भूगर्भामधले साठे असतील तर त्याच्या जोरावर अरबो खरबोचा धंदा यांना करायचा आहे आणि हा धंदा करून यांना जगामध्ये श्रीमंत कसं स्वतः बनायचंय, इथली करन्सी किंवा इथलची अर्थव्यवस्था करायचंय असं नाही. मला सांगा, जर तुमची अर्थव्यवस्था एवढी 5व्या क्रमांकाची 6व्या क्रमांकाची काय सांगता, तर मला सांगा जागतिक बँकेने भारत देशाला विकसनशील राष्ट्रामधून का वगळलं?
ते वगळायला नाही पाहिजे ना. जर तुम्ही पॉझिटिव्ह असाल तर, तुम्ही प्रोग्रेस केलेला असेल तर. तर आता जनता हुशार झालेली आहे. या सगळ्या गोष्टी, त्यांच्या गॅरंटी, त्यांनी दिलेले वचननामे, त्यांचे जाहीरनामे हे कुठंही कन्फर्म उतरलेले नाहीत. म्हणून जनता जी आहे ती राष्ट्राच्या बाबतीमध्ये, राज्याच्या बाबतीमध्ये तिसऱ्या पर्यायाच्या शोधामध्ये आहे. आणि तिसरा पर्याय म्हणून देखील प्रकाश आंबेडकर अलीकडे ताकदीनं पुढे उभं राहिलेत. आपण बोलतोय नांदेड लोकसभा मतदारच्या अनुषंगाने, तर नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये देखील मला सांगा, जर विचार केला काँग्रेसच्या कालखंडामध्ये या ठिकाणी अशोक चव्हाण साहेबांनी किती MIDC आणल्यात, किती लोकांना रोजगार दिलाय. आता हा देगलूर तालुका आहे, देगलूर तालुक्यामध्ये किती फूड प्रोसेस करणारे कारखाने आणले, शेतकऱ्याच्या मालाला एखाद्या उत्पादनामध्ये कन्वर्ट करून व्यापारी बाजारपेठा किती या ठिकाणी दिल्या गेलेल्या आहेत, कोणते कारखाने दिलेत, शाळांची वाट लागलेली आहे, बेरोजगारांचे तांडेच्या तांडे फिरतायत. या मुखेड तालुक्यातून, तुमच्या देगलूर तालुक्यातून शेकडो हजारो लोक पोट भरण्याच्यासाठी पुण्याला, मुंबईला ऊस तोडायला जातात. यांच्या हाताला काम कुठंच दिले नाही, म्हणून हे हात आता नव्या शोधामध्ये आहेत.
तर शेवटचा प्रश्न असा की महाराष्ट्रामध्ये परिस्थिती भाजपची काय असेल, काँग्रेसची काय असेल, वंचितची काय असेल, इंडिया आघाडीची काय असेल, का आघाडीची काय असेल, आपल्याला काय वाटतं?
आता महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला तर इंडिया आघाडीची परिस्थिती किंवा बीजेपीची परिस्थिती आणि वंचित आघाडीची परिस्थिती, तर कुठल्याही कंडिशनमध्ये वंचित आघाडीला किमान 3 जागेवर तर विजय नक्की ठरलेला आज दिसतोय, आज दिसतोय. पुण्याची असेल, नांदेडची असेल आणि अकोल्यामध्ये तर चॅलेंजच नाही. हे इंटरनल सर्वे सांगतात, आमचं एक राजकीय विश्लेषण सांगतोय. दुसरी गोष्ट आहे इंडिया आघाडीची, तर इंडिया आघाडीमध्ये देखील बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव ज्याला आपल्याला म्हणता येईल, किंवा उद्धव ठाकरे साहेब असतील, किंवा मग नाना पटोले इकडून असतील आणि शरद पवार इकडून असतील, त्यांची देखील पकड मजबूत आहे. आणि निश्चितच हे लोक बीजेपी पेक्षा ज्यादा सीट जी आहे ती त्यांना मिळणार आहे, असे असताना परिस्थिती दिसते.
तर हे ते प्राध्यापक राजेश ढवळे सर यांनी आम्हाला वेळ दिला आहे आणि खूप असं छान असं मार्गदर्शन केलेलं आहे की देशाची परिस्थिती, राज्याची परिस्थिती आणि नांदेड जिल्ह्याची परिस्थिती काय असेल लोकसभेच्या अनुषंगानं आणि कुठला उमेदवार त्यांना वाटतो की तो निवडून येईल किंवा जी राजकीय परिस्थिती आहे त्याबद्दलही खूप असं विस्तृत त्यांनी आपल्याला चॅनलच्या माध्यमात बोललेलं आहे. तर सर, आम्हाला आपण वेळ दिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thank you, धन्यवाद. तुम्ही खूप सुंदर पद्धतीने प्रश्न विचारलात आणि इंटरव्ह्यू केलात आणि हे जे तुमचं कार्य आहे ते इतर IBN असेल किंवा तुमचा ABP माझा असेल किंवा आज तक असेल, हे काय असं सर्वसामान्य कुटुंबापर्यंत जाऊन पोहोचणारे चॅनल नाहीत. पण या भारतीय लोकशाहीचा एक चौथा आधारस्तंभ असणारं जे काही हे मीडिया जी आहे, तर या मीडियामध्ये तुम्ही अग्रेसर होऊन खऱ्या अर्थाने रंजल्या गांजल्यांची बाजू मांडण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, त्याबद्दल तुमचे देखील आभारी आहोत. तुमच्या चॅनलला माझ्याकडून इंडिव्हिज्युअल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमची भरभराट हो आणि या ठिकाणी वंचितांचं, गोरगरिबांचं राज्य यावं एवढीच पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भारत.
जवळ एक सांगतो, झाडे जरूर लावा, टॅक्स जरूर भरा, पाणी जरूर वाचवा आणि कचरा इकडे तिकडे फेकू नका. आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.